नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये संभ्रम तयार होत आहे, विशेष करून टी ई टीच्या बाबतीत आणि टेटच्या बाबतीत, या दोन्हीही बाबतीत मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रम निर्माण होत आहे. तसा हा व्हिडिओ बनवणार नव्हतो, थोडीशी तब्येत व्हायरल इन्फेक्शन झाल्यामुळे व्यवस्थित नाही आहे, तरी कुठेतरी वाटले की बा प्र बरेच मला कॉल्स पण आहेत आणि पर्सनल मेसेज पण आहेत, त्यामुळं चला वाटलं एखादा व्हिडिओ बनवावा जेणेकरून लोकांपर्यंत जास्त माहिती जाईल. मुळामध्ये सुप्रीम कोर्टाचा जो काही एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक निर्णय आलेला आहे किंवा सुप्रीम कोर्टाचा तेरा पंच्याऐंशी दोन हजार पंचवीस या सिव्हिल अपीलचा रिझल्ट जो काही आलेला आहे, त्या रिझल्टच्या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रातील एक ते पाचवीपर्यंत असणाऱ्या शिक्षकांना त्या ठिकाणी टी ई टी बंधनकारक केलेली आहे. या अनुषंगाने बरेच त्या ठिकाणी समज गैरसमज निर्माण झाले आणि त्याच्या अनुषंगाने बऱ्याच लोकांच्या मनामध्ये एक प्रकारचं अस्थिरता निर्माण झाली बऱ्याच शिक्षकांच्या मनामध्ये आणि नैराश्य पण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि या भीतीपोटी काही शिक्षकांनी सुद्धा त्या ठिकाणी आत्महत्या केल्याचं लक्ष समोर आलेलं आहे. तर आता या ठिकाणी कुठलेही पर्याय उपलब्ध नाहीत. आता मुळामध्ये टी ई टी पास जे की एक ते आठवीपर्यंतच्या शिक्षकांना महाराष्ट्रातील जवळपास दोन लाख शिक्षक एक ते पाच एक ते आठला पात्र आहेत. आर टी ईनुसार एक ते आठला एन सी टी ई नॉर्म्सनुसार त्या ठिकाणी शिक्षक पात्रता परीक्षा पास करणं गरजेचं आहे. आता हा निर्णय महाराष्ट्र शासनामध्ये योग्य अयोग्य ह्या गोष्टी सांगण्यापेक्षा मुळामध्ये ह्या गोष्टी कुठल्याही गोष्टीला दोन एका नाण्याच्या दोन बाजू असतात, त्याचा अर्थ दोन पद्धतीने निघत असतो. मुळामध्ये या गोष्टीच्या समर्थनार्थ आहे की विरोधात आहे हा विषय नाही आहे. खरा विषय हा आहे की राज्य शासन या ठिकाणी कायम शिक्षकाची कुचंबना करत आलेला आहे. एक एखादा निर्णय घ्यावा आणि त्या निर्णयाचा विरोध करावा तोपर्यंत त्याच्यापेक्षा जालिम निर्णय शासन घेते आणि जो निर्णय घेऊन त्या निर्णयाचे लाभार्थी असलेले विरोध पुकारतात किंवा बंड पुकारतात तोपर्यंत त्याच्यापेक्षा खूप खतरनाक निर्णय घेऊन सरकार मोकळं होते. आणि त्यांना या निर्णयाचा विरोध करताय का तुम्ही, जसं की संच मान्यता, संच मान्यताचा विरोध करताय का तुम्ही, मग या संच मान्यतापेक्षा ज्यानं ज्यानं संच मान्यतेला विरोध करते त्याला थेट बाधा फोडणारा किंवा त्याला थेट हृदयावर घाव करणारा असा निर्णय आणला जातो. जसं की संच मान्यतेला विरोध केला, पूर्ण महाराष्ट्रभर विरोध झाला, पूर्ण देशामध्ये दखल घेतली गेली, निवडणुकीच्या तोंडावर निर्णय घेतला गेला, त्या ठिकाणी शाळा बंद आंदोलनं पुकारली गेली, एक दिवसीय रजा, सामूहिक रजा आंदोलनं पुकारली गेली. मग असा निर्णय आला. ज्याने ज्याने आंदोलन केलं का, विरोध केला आहे का, मग तुम्ही विरोध कर कशासाठी करताय, तर मग हे घ्या, तुम्ही ही परीक्षा पात्र व्हा, अशा पद्धतीचा म्हणजे ते त्याचा न्यायनिवाडा लागेपर्यंत दुसरे जालीम असे दोन तीन निर्णय घेतले जातात. आणि सरकार सांगतं की हे दोन तीन निर्णयापैकी आता सांगा तुम्ही कोणता योग्य निर्णय आहे, तुम्हाला ज्याची तीव्रता तुमच्यासाठी कमी आहे, कोणतं स्वीकारणार, अशा पद्धतीचे पर्याय जे आहेत ते जुलमी आणि कलमकसाई सरकार या ठिकाणी आपल्यावर लादण्याचा प्रयत्न करते. त्यामुळं जो काही रि सिव्हिल अपीलनुसार दोन वर्षामध्ये टी ई टी परीक्षा पास करणे बंधनकारक के केलेलं आहे, त्या अनुषंगाने त्याची अंमलबजावणी होताना ही पहिली परीक्षा असणार आहे शिक्षकांसाठी. तुम्हा सगळ्यांना एक विनंती असणार आहे माझी की ह्या निर्णयाचा ठीक आहे आपण विरोध करतच राहू किंवा त्याच्या बाजूने उभा राहू योग्य असेल तर, पण तुर्तास आपल्या हातातून संधी निघून जाते, तर या गोष्टीचा आपण विचार करायला हवा. तेवीस नोव्हेंबरला टी ई टीची परीक्षा असणार आहे, त्याची जी काही प्रवेशपत्र आहे ते रिलीज झालेली होणार आहे, तर लवकरच रिलीज होतील, नोटिफिकेशन तसं आलेलं आहे. त्यामुळं सगळ्यांना एक विनंती असणार आहे की या परीक्षेला सामोरे जाताना डोक्यातून काही गोष्टी काढून टाका आणि परीक्षा पास व्हायची या दोन वर्षामध्ये, या अनुषंगाने आपण त्याला सामोरे जावं, ही एक आपल्या सगळ्यांना विनंती असणार आहे. आणि ज्यांना टी ई टी पास नाही किंवा शिक्षक पात्रता परीक्षा पास नाही, त्या अशा भावी शिक्षकांना पण विनंती असणार आहे की ही परीक्षा तुलनेनं आत्तापर्यंतच्या तुलनेनं थोडीफार सोपी असण्याची दाट संकेत आहेत, कारण शिक्षकांचा विचार केला जातो आणि वारंवार शिक्षकांनाच त्या ठिकाणी सिद्ध करावं लागते, मात्र इतर लोकांना सिद्ध करावं लागत नाही. जसं की आता सुप्रीम कोर्टाचे जज आहेत, त्यांना पुन्हा एकदा तुम्ही एल एल बीची एल एल एमची परीक्षा द्या म्हटलं तर देता येते का, किंवा त्यांना जर म्हटलं तर योग्य असणार आहे का? ज्याने निर्णय घेतला I S लोकांनी, प्रधान सचिवांनी वगैरे कोणी कोणी का असेना, तर यांना जर घ्या म्हटलं पुन्हा एकदा I S व्हा म्हटलं तर परीक्षा घेतील का, देतील का यू पी एस सीची परीक्षा, किंवा मग तशा पद्धतीनं ते पास होतील का, तर नाही. पण जगाच्या तुलनेमध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये राज्य देश आघाडीवर असण्यासाठी त्या ठिकाणी प्रशिक्षित शिक्षकांची पण गरज आहे आणि वेळोवेळी शिक्षकांनी हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. नक्कीच हे शिक्षक आमचे हे पण सिद्ध करून दाखवणार आहेत. त्यामुळं कालचा जो आंदोलन झालं, याच्यापूर्वी पण शिक्षकांचं आंदोलन होतं, आंदोलन एक गेल्या महिन्यापूर्वी, तर आंदोलन होण्याच्या अगोदरच राज्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी त्यांना विश्वासात घेऊन आंदोलन माघार घेण्यासाठी सांगितलेलं आहे की बाबा पुनर्विचार जो काय आहे तो शासनाकडून आम्ही याचिका करूया अशा पद्धतीचं, आणि पूर्णपणे दिशाभूल करणारे त्या ठिकाणी निर्णय आहेत. आणि हे सगळे निर्णय जे आहेत ते शिक्षक आमदारांच्या निवडणूक आहेत, पदवीधरांच्या निवडणूक आहेत, या सगळ्या निवडणुका डोळ्याच्या समोर ठेवून निवडणुकीला कसा फायदा होईल, एखादा विषय चर्चेला आणण्यासाठी. आता इतर टाईमला तर पदवीधर आमदारांचं काय काम आहे माहिती नाही, शिक्षक आमदारांचं नेमकं काय काम आहे, एखादी एक दोन जर आमदार सोडले किंवा माझी दोन एखादे आमदार सोडले, हे प्रचंड शिक्षण क्षेत्रावर काम करतात. हे जर सोडले तर बाकीच्या आमदाराचं नेमकं काय काम चाललं आहे, काय काम करतात हेही कळत नाही. मग यांना जर कामाला लावायचं असेल तर असंच निवडणुकीच्या समोर असे वादग्रस्त निर्णय घेतात आणि त्याच्यावर त्याला बोलतं करतात. मग बळजबरी या लोकप्रतिनिधींना निवडून यायचं असतं, कारण त्यांचं भांडवल हे शिक्षक असतात. तर यांच्या मनासारखे जे जे फोकस करणारे निर्णय असतात त्याला घेऊन मग भांडवल करण्याचं काम उभं केलं जाते. तर या सगळ्या गोष्टीकडे आपण सगळं थोडं राजकीय म्हणून लक्ष घालावं आणि आपल्याला अभ्यास करून पास व्हावं लागतं, ही पण काळाची गरज आहे. ही पण गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. कारण ज्या राजकीय मानसिकतेतून तुम्हाला त्या ठिकाणी अभिवचन दिलेलं होतं किंवा शब्द दिला होता, विधी व न्याय विभाग राज्य शासनाचा त्या याचिकेमध्ये पुनर्विचार याचिका करण्याचे त्यांच्याकडे कोणतेही अधिकार नाही येतात. त्यामुळे तुम्हाला त्याच्यामध्ये काहीही करता येत नाही. करायचं असेल तर डायरेक्ट थेट सुप्रीम कोर्टावर आंदोलन करावं लागतं, याच्याशिवाय पर्याय नाही आणि ते लोकशाहीमध्ये कायदेशीर ती बाब नाही आहे. त्यामुळं याच्यामध्ये एकच पर्याय उरतो, तो म्हणजे अभ्यास करणे. रिट पिटिशन्स असेल ती पुनर्विचार याचिका जी आहे, पुनर्निर्णय याचिका, तर त्याचा जो काही निर्णय येईल, शक्यता कमी एक्सेप्शन केसेसमध्ये अशा निर्णयाचा निकाल जो आहे तो पूर्वीच्या विरोध निकालाच्या विरोधामध्ये निकाल येत असतो. तर जे काही आहे ते मला वाटते एक आम्ही तरी भावी शिक्षक आहोत, मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही आठ आठ दहा दहा वेळा C T E T C T T अशी परीक्षा पास आहोत. तर ॲडव्हान्स नवीन शैक्षणिक धोरणानुसार जर प्रशिक्षित शिक्षक अजून अद्ययावत शिक्षक निर्माण करायचे असेल तर शिक्षक पात्रता परीक्षा पास असणं नक्कीच ए आय धोरण जे आहे त्याची अजून प्रशिक्षण देणं काळाची गरज आहे. तर कुठेतरी या गोष्टीकडे पण लक्ष दिलं पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुर्तास एवढंच सांगायचं होतं मला की समज गैरसमज यापासून काही लोकांनी दूर राहिलं पाहिजे. वस्तुस्थिती जी आहे, फॅक्ट जी आहे ते स्वीकारलं पाहिजे. आणि सी टी टीच्या धर्तीवर टी ई टी हे राज्य शासनसुद्धा पुन्हा एकदा आम्ही त्यांना सांगितलेलं की राज्यामध्ये टी ई टी परीक्षा जी आहे ती वर्षातून दोन वेळा घेण्यात यावी. तर अशा पद्धतीचा निर्णय त्या ठिकाणी होणार आहे. लवकरच ही परीक्षा झाल्या झाल्या अजून सहा महिन्यामध्ये दुसरी टी ई टी परीक्षा होणार आहे. त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून तुर्तास एवढंच. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त बांधवांपर्यंत जाऊ द्या. थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.